हॅलो, नमस्कार, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूयात. तर झालं असं की काल मला हेअर कलर करायचं होतं आणि तो ब्लॉग मला तुमच्यासोबत व्हिडिओ आज शेअर करायचा होता. पण मला जो कलर करायचा आहे, जो माझ्या स्किन टोनला सूट होईल किंवा जो मी सिलेक्ट केलेला आहे, तर त्याचे जे ट्यूब असतात तर ते मला माझ्या घराजवळ जे काही मार्केट आहे तर तिथे ते नाही मिळाले, मला गावात जायला लागणार आहे. तर म्हणजे भेटेल इथेही, पण ते दादा म्हणाले की 2 दिवसांनी अवेलेबल करून देतील. त्याआधी जर का आहोंना काही काम असेल आणि त्यांना तिकडे जावं लागलं तर ते घेऊन येतील किंवा मग थांबावं लागेल त्यांच्यासाठी, ते मेडिकलवाले भाऊ जेव्हा आणून देतील तेव्हा. तर सध्या तरी 2-3 दिवस मग तो ब्लॉग म्हणजे तो व्हिडिओ नसेल, पण मी नक्की आणायचा प्रयत्न करेल जर का मला अवेलेबल झाला तर, की मी कुठला हेअर कलर वापरते असं नाही म्हणू शकत, कारण आत्तापर्यंत फक्त मी 2चदा हेअर कलर केलेला आहे. आणि पार्लरचा मी क्लास करत होती तेव्हा मला असं थोडंफार आधी सर्च केलेलं असतं आपण यूट्यूबला वगैरे या व्हिडिओज वगैरे बघत असतो, तर तसं मी बघत होते. तर मला बरगंडी कलर खूप आवडला होता, तो खूप छान वाटायचा जेव्हा मी असं मोबाईलमध्ये फोटोजमध्ये सर्च करून जेव्हा बघत होते तेव्हा. आणि कलर छान आहे तो, त्याबद्दल म्हणजे काही कलरचा तर काही इश्यूच नाही आहे, फक्त आपल्या स्किन टोननुसार आपल्याला हेअर कलर निवडायचे असतात. तर तो दिसत छान होता, पण काय माहिती अचानक चेंज केल्यामुळे शेड एकदम, कारण माझे जे रिअल ओरिजिनल जे माझे केस होते आता आहेत असं नाही म्हणू शकत, कारण मेहंदी लावल्यामुळे 2दा कलर केल्यामुळे भरपूर माझ्या केसांचं स्ट्रक्चरही बदललं आहे आणि बऱ्यापैकी कलरसुद्धा बदललेला आहे. कारण माझे सुरुवातीचे जे एकदम रिअल आपले केस असतात तर ते असे पूर्ण भुरकट आणि गोल्डन टाईप असे माझे केसांचा कलर होता. तर तो मी मेहंदी खूप आधीपासून लावायला लागली होती मी म्हणजे त्यामुळे थोडाफार त्यांचा कलर चेंज झाला होता केसांचा. त्यानंतर मग तो बरगंडी कलर केला होता. सुरुवातीला 1-2 दिवस मला तो आवडत नव्हता, पण नंतरून जसं जसं थोडाफार तो फेड आउट होत गेला तसं खूप छान वाटत होता तो. मग त्यानंतर थोडंसं प्रॉब्लेम झाला, म्हणजे खूप जास्त हेअरफॉल झाला होता. आणि आता करंटली मला जसा प्रॉब्लेम आहे की असं लाईनी पडत आहेत केसांमध्ये, तर सेम प्रॉब्लेम मला तेव्हाही झाला होता 2 वर्षांपूर्वी. तर मग मी ट्रीटमेंट घेतली होती डॉक्टरांची, तर डॉक्टरांनी मला कुठलीच केमिकल ट्रीटमेंट काहीच करू नको असं म्हणून सांगितलं होतं. तर मग मी ते परत मेहंदीला सुरुवात केली, मेहंदी लावायला लागली होती मी आणि कलर एकचदा केलेला होता. त्यानंतर मग गेल्या वर्षी एकदा केला होता, तेव्हा मी डार्क ब्राऊन कलर केला होता, तो ऑलमोस्ट ब्लॅककडे जातो, सटल आणि नॅचरल असं ब्लॅकच लुक येतो त्याचा, फक्त ते डार्क ब्राऊन असं ते असतं त्याचं नाव, पण आपल्या केसांसाठी रेग्युलर ज्यांचे असे खूप जास्त काळेभोर केस नाही आहेत त्यांच्यासाठी डार्क ब्राऊन हा शेड परफेक्ट जातो. तर तो मी केला होता, तर तो छान आला होता त्याचा लुक वगैरे, कारण नॅचरल कलर देत होता तो. मग त्याच्यानंतर परत वर्षभर कुठलाच कलर नाही केला. मध्ये 2-3दा परत मेहंदी लावली. आणि मेहंदी लावून मी ह्यासाठी सुरू केलं होतं की जेव्हा मी कलर नव्हते करत तेव्हा त्याआधी मी मेहंदीच लावत होते, तर मला खूप छान त्याचे रिझल्ट वाटत होते कंडिशन केल्यासारखं. आणि बऱ्याचशा गोष्टी मी त्यात ॲड करते, ज्याचा काही मी व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे. तर मला तेच आवडायचं आणि सोपं वाटायचं. मग त्यानंतर आता 1-1.5 वर्ष झालं आहे, तर आता चाललं आहे की हेअर कलर करावा म्हणून, कारण किती म्हटलं तरी मेहंदीने मला स्वतःला पर्सनली असं जाणवलं आहे, मेहंदी तर हा नॅचरल कंडिशनर आहे, चांगला प्रकारे, त्यात काही वाद नाही. पण थोड्या दिवसानंतर मेहंदीचे केस हे ड्राय आणि फ्रीझी वाटायला लागतात, असं मॅनेजेबल ते राहत नाही. आणि जर का आपण कलर केला तर कलर चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा, चांगल्या ब्रँडचा घ्यायचा, अमोनिया फ्री असला पाहिजे. त्यामुळे काय होतं की मग केसांमध्ये शाईनही ॲड होते आणि नरिशमेंटही असते. आणि चांगल्यातलं कंडिशनर वापरायचं. जर तुम्ही मेहंदी लावत असाल तर मेहंदी लावणाऱ्यांनी चांगल्यातलं कंडिशनर कंपल्सरी वापरायचं, थोडं जास्त क्वांटिटीमध्ये वापरायचं. स्कॅल्पला न लावता फक्त लेंथला लावायचं आहे, कानांपासून खाली. आणि तसं तर मी वापरते, त्यामुळे हे खाली एवढं काही खराब नाही वाटत. आणि आत्ताच 2-4 दिवसांपूर्वी मी हेअर कट केलेलं आहे, त्यामुळे जे काही होतं फ्रीजी झालेलं आणि खालचे जे काही गोंडे होते शेपूट, तर ते निघून गेलेलं आहे. पण खूप आता वाटते कलर करावं. बऱ्याच ठिकाणी व्हाईट केस झालेले आहेत, असे दिसत नसतील, पण असं सरळ जर का भांग केला तर आहेत बऱ्यापैकी व्हाईट केस झालेले आहेत. तर बघूया आता 2 दिवसात जर का अवेलेबल झाला तर मी तो व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आज पूर्ण दिवस म्हणजे शूट काहीच नाही केलेला, अजिबात कॅमेरा लावलेला नव्हता. आणि ह्याच विचारात पूर्ण दिवस गेला. म्हणजे मध्यंतरी झोपूनही घेतलं होतं, कारण माझ्या झोपेचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे, त्यामुळे मला हेअरफॉल होतो आहे. थोडंसं पॉवर नॅप घेतलेलं बरं असतं. तर मग मी ठरवलं होतं जे काही थोडंफार शूट केलेलं होतं परवाचं 1-2 दिवसांचं, ते मी एकत्र करून एक व्लॉग त्याचा बनवला. थोडंसं गॅप घेतला, थोडंसं रिलॅक्स होते. म्हणजे कसं आपण निवांत असलो, रिलॅक्स असलो की आपल्याला विषयही सुचतात आणि चांगलं काहीतरी क्वालिटी देऊ शकतो आपण. काही नवीन यूट्यूब जे कोणी करतात तर सगळ्यात मोठा म्हणजे माझ्याबद्दल तरी हा प्रॉब्लेम आहे की मला फारशा काही गोष्टी अजून त्यातल्या असं मी म्हणजे प्रो नाही आहे किंवा असं माहिती नाही, तरी माहिती करून घेण्यासाठी मला सारखं यूट्यूब बघायला लागतं आणि त्यासोबतच माझी व्हिडिओ शूट पण करायला लागतं. मग त्यांचं एडिटिंग असतं, मग बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी असतात, टायटल टॅग वगैरे वगैरे सगळं काही सर्च करणं, त्याचं आणि त्यात मग मोबाईल हा हातात असतोच आणि सारखं ते बघणं होतं. कधीतरी थोडं असं म्हटलं स्वतःला आज वेळ द्यावा म्हणून. झोप नव्हती लागत, पण तरी डोळे बंद करून झोपून राहिली आणि फोनपासून पूर्णपणे दूर होती, मी लांब होती. आता संध्याकाळचे 4:30 वाजता आहेत आणि काहीतरी थोडंफार शूट करूयात म्हणून, तर त्यासाठी मग मी आता म्हटलं आधी तुमच्याशी बोलून घेते, जरा मला फ्रेश वाटेल. पण आता ब्लॉगला सुरुवात करूयात. तर ज्या काही थोडेफार क्लिप्स मी घेतलेले होते त्या इथून पुढे मी आता ॲड करते.
आणि गेले 2 दिवस झाले मी हे सायवर काढून ठेवली होती, म्हणजे आदल्या दिवशी काढली होती आणि परत मी फ्रीजमध्ये ठेवली होती, कारण रात्री मला खूप जास्त लेट झालं होतं. तर एवढ्या रात्री म्हटलं परत मिक्सरचा आवाज वगैरे म्हणून मी ते परत ठेवून दिलं होतं. आणि पुन्हा ते आज सकाळी काढून ठेवलं होतं. तर आजही पुन्हा एकदा लेट झालं, पण म्हटलं ठीक आहे, अजून 9:30 होत आहे, तर मी आता मिक्सरमधून फिरवून घेत होती. आणि आज रविवार होता, तर संध्याकाळचा स्वयंपाक तर नव्हता मला, कारण सकाळचं भरपूर काही होतं शिल्लक, तर तेच संपवायचं होतं. आणि त्यानंतर मग फ्रीज वगैरे आवरलं. जे काही माझ्या वीकली क्लिनिंगमध्ये जे कामं येतात तर एकाच दिवसात ते होत नाही म्हणून मग मी दुसऱ्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी रविवारी ते सगळं करून घेतलं होतं. सगळं म्हणजे फ्रीज आणि ट्रॉलीज वगैरे बाहेरून पुसणं एवढं बाकी होतं फक्त. तर तेवढं ते मी आवरलं आणि मग जेवणं वगैरे आवरली आणि थोडंसं टेरेसवर वर आम्ही शतपावली करत होतो, तर त्यात बराच वेळ <laughs> निघून गेला, लक्षात नाही आलं. एक तासाच्या वर झालं होतं. मग खाली आल्यावर आठवलं मला की हे तूप आपल्याला बनवायचं राहिलं आहे म्हणून, तर मग ते मी करायला घेतलं. आणि झालं असं की फ्रीजमध्ये पाणी नव्हतं ठेवलेलं, पण ठीक आहे, आता नाशिकमध्ये बऱ्यापैकी गार वातावरण झालेलं आहे, थंडी पडायला लागली, तर एवढं काही वाटलं नाही. फिल्टरच्या पाण्यामधून मध्येच मी ते फिरवून घेतलं मिक्सरमध्ये. आणि तूप बनवण्याच्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जणींचे काही वेगळ्या वेगळ्या म्हणजे टेक्निक असतात किंवा प्रकार बऱ्याच प्रकारांनी बनवतात. तर मी सुरुवातीपासून असंच बनवते, मिक्सरमध्येच मी त्याला बनवते. आणि असा गैरसमज असतो आपला की मिक्सरमध्ये बनवलं की खूप सारे भांडी भरतात वगैरे, तर तुम्हाला दिसत असेल 3च भांडी माझी भरलेली, एक तर मिक्सरचं भांडं आणि दुसरं ही जी कढई आहे तर यातच मी आता ते गरम करणार आहे. त्यामुळे तर ते एक तर लागलंच असतं आपल्याला आणि एक ते ज्याच्यात की आपण साय काढलेली असते. तर मला हे सोपं वाटतं आणि खूपदा मी ते धुवून घेते, त्यानंतर पूर्णपणे स्वच्छ करून घेतलं आहे. आणि आधी पहिल्यांदा जे पाणी मी ज्याच्यात मी धुतलं होतं तर ते ताक जमा होते आपली, तर ते मी बाजूला काढून घेतली आहे. जर चांगली असली तर कढी वगैरे करते मी, आणि जर का एखाद्या वेळेस जास्त दिवसांचं असतं तर मग टाकून द्यायला लागतं. पण शक्यतो मी जास्त दिवस हे कधी म्हणजे होऊ नाही देत. एखाद्या वेळेस गावाला वगैरे गेली तर तो एक वेगळा विषय आहे, तेव्हा होतात जास्त दिवस होऊन जातात कधी कधी. पण शक्यतो मी आठवड्याला किंवा मग 10 दिवसातून मला करावं लागतं, कारण जे माझं काचेचं बाऊल आहे ज्यात मी साय काढते तर ते 10 दिवसात भरतं माझं. आणि थोडीफार काही संध्याकाळची भांडी होती, त्यानंतर संध्याकाळची म्हणजे जेवणाची नाही, आधीने पाणीपुरी बनवलं होतं वाटतं, नंतर त्यानंतर जेवणानंतर.
तर ती थोडीफार काही भांडी होती, तर ती मी आता स्वच्छ करून घेते. आणि हो, दूध बनवलं होतं आम्ही रात्री, तर ते दुधाची होती, हळदीचं दूध केलं होतं वाटतं रविवारी, तर ते त्याची थोडीफार भांडी पडून होती, तर ती मी आता तिथल्या तिथे आवरते आणि तुपावरही लक्ष ठेवते. आणि तूप बनवताना भांडं जर मोठं घेतलं तर त्याला उतू जायची भीती आपल्याला कमी असते आणि शक्यतो गॅसची जी फ्लेम असते ती पूर्णपणे लो ठेवायची, पूर्ण तूप होईपर्यंत आपलं. आणि सोबतच ज्याच्यात साय जमा केलेली होती मी काढलेली होती, तर त्या भांड्यातही मी पाणी भरून गॅसवर चढवलेलं आहे, ज्यामुळे की कोमट पाण्यामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये ही काही चिकट भांडी असतात ती लगेच निघून होतात, फारसं काही त्यांना घासावं वगैरे लागत नाही. तर त्यासाठी मी ते पाणी ठेवलेलं आहे बाजूला. आणि खरं सांगायचं झालं तर मला अजिबात इच्छा होत नव्हती आता हे तूप बनवायची, कारण जेवणाचं वगैरे सगळं आवरून झाल्यानंतर एकदा आपण किचन क्लीन केलं की परत तिथे काही घाण करावंसं किंवा परत तिथे काही करावंसं वाटत नाही. पण मग मला सिंकमध्ये दुधाची भांडी दिसली आणि आधीने पाणीपुरी खाल्लं होतं तर तेही दिसलं, म्हटलं ही एवढी आवरणारच आहोत तर मग फक्त साय फिरवायलाच काय लागतंय, म्हणून मी ते फिरवून घेतली. आणि पुन्हा मग रविवार गेला, सोमवार आला की मग तेच आपलं रोजचं रुटीन सुरू होतं, धावपळ सुरू होते, ज्यामुळे की अशी काही कामं ही मग मागे मागे पडत जातात जे की वेळेवर व्हायला हवी. तर इथे आता तूप तर होत होतं, सोबतच माझी भांडी आवरून झालेली होती. आणि आमच्याकडे म्हणजे असं आहे की आम्ही प्युअर म्हणजे 100% व्हेजिटेरियन आहोत, तर नॉनव्हेज हा प्रकार नसतोच मुळात. तर मग दुसरं काय असतं व्हेजिटेरियन लोकांसाठी तर दूध, पनीर, दही ह्या अशा गोष्टी, तूप वगैरे. तर आम्हाला दोघांनाही तूप खूप जास्त आवडतं चहामध्ये किंवा मग तूप पोळी खायला किंवा मग पुरणपोळीसोबत असं मग वरण बनवतो आम्ही तेव्हा वरणबट्टीमध्ये वरणं घ्यायला, खिचडीमध्ये वरणं घ्यायला. तर त्यामुळे तूप मला हे एवढं जे काही मी आता बनवते मला एका आठवड्याभरच जातं फक्त, तेवढंच पुरतं ते आणि तेवढं होतंही आम्हाला सफिशियंट आहे. जे काही जेवढी माझी साय जमा होते एक 10 दिवसांची, ते मला बरोबर पुढचे 10 दिवस पुरते. तर त्यामुळे मला बाहेरून विकत आणायची म्हणजे गरज कधी भासत नाही. एखाद्या वेळेस काहीतरी गोडाचा पदार्थ बनवायचा आहे, लाडू वगैरे फारसे तर बनवत नाही, कधीतरी बनवलं तर मग तेवढं मात्र आणावं लागतं बाहेरून. आणि आधीसाठी माझी खूप तळमळ असते की त्याने खावं, म्हणजे आमच्यासारखं त्यालाही आवडावं, कारण तोही नॉनव्हेज म्हणजे खात नाही आणि त्यातल्या त्यात तूपही त्याला आवडत नाही. तर माझी खूप तळमळ असते की कुठल्या आणि कुठल्या वेळेने त्याला खाऊ घालावं असं. तर इतर काही गोष्टी तर तो नाही खात, पण तूप आणि गुळाचा काला बनवते मी, त्यात थोडं जास्तच तूप घालून त्याला देते, तर कधीतरी तो काला तो खातो गुळाचा. मग ते जर सोडलं तर मग त्याच्या व्यतिरिक्त तो कशातही म्हणजे कुठल्याच पद्धतीने तो तूप खात नाही, त्याला आवडत नाही. पण करते मी त्याला आता हळूहळू सवय लागायला हवी म्हणून.
तूप खाण्याची कुठल्याही पदार्थामध्ये. तर संपूर्ण तूप झाल्यानंतर मी काय करते, असं रवेदार आणि रवाळ तूप होण्यासाठी मी गॅस बंद करून 1-2 मिनटं थांबून तुपामध्ये थोडंसं पाणी घालते. तर पाणी घालताना आपल्याला ही काळजी घ्यायची की असं पसरट भांडं हवं आहे तूप बनवताना नेहमी, कारण पाणी घातल्यानंतर त्याला ते बबल्स येतात आणि ते बाहेर पडू शकतं, उतू जाऊ शकतं. त्यामुळे थोडं थांबून आणि मोठ्या भांड्यात आपल्याला तूप बनवायचं आहे. त्यामुळे खूप छान असं रवाळ तूप येतं. आणि तूप कधीही फ्रीजमध्ये ठेवायचं नसतं, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते चिकट होतं. तर हे एवढं असं तूप निघालं आहे जे की मला आता इथून पुढचे 10 दिवस आरामाने जाईल.
आणि एका जणाची आता एक दादा आहे, त्यांची मला कमेंट आलेली आहे की त्यांना म्हणजे होम टूर द्या म्हणून घराचं. तर आहे डोक्यात, माझ्याही डोक्यात बऱ्याच दिवसांपासून आहे की एक होम टूरचा आपण व्हिडिओ आणावा म्हणून, पण <laughs> थोडे काही प्लॅन्स आहेत तर थोडंसं थांबावं लागेल. किती थांबावं लागेल ते नाही सांगू शकत, पण असतं ना मग काहीतरी असं ठरवलेलं असतं की हे झाल्यावर ते झाल्यावर करू, तर ते मी आता आहे प्लॅन आहे डोक्यात. मी लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करेल. थोडंसं आपला तोपर्यंत फॅमिली थोडी वाढायला हवी यूट्यूबची. तर तो नाही म्हणजे यूट्यूबची फॅमिली वाढायला पाहिजे हा मोठा प्रश्न नाही आहे, पण माझ्या डोक्यात काहीतरी आहे एक स्पेशल प्लॅन. आणि सगळ्याच गोष्टी एकाच वेळेला होत नाही, पॉसिबल नसतात, बऱ्याच गोष्टी असतात त्यामागे, नियोजन असतं आणि आर्थिक <laughs> ते सगळ्यात अर्थ हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. काही करायला म्हटलं की पैसेही लागतातच. आणि आपलं मंथली जे काही असतं ते आपण ठरवलेलं असतं की किती काय कसा खर्च, एक मॅनेजमेंट आपलं चुकायला नको. त्यामुळे जो काही वेळ आहे आम्ही हा जो मधला वेळ घेतो आहे तर तो म्हणजे विचार करू आम्ही. आणि जे काही आम्हाला आणायचं आहे घरासाठीच, म्हणजे जे काही गोष्टी काहीतरी नवीन आणायचं आहे म्हणून मी तो व्हिडिओ थांबवला आहे. तर जसं काही आमचं ठरलं ते घ्यायचं आहे का, आणि जर का ते फायनल झालं घ्यायचं आहे तर मग त्यानंतर मी होम टूर करेल. आणि जर का तसं काही नसेल म्हणजे एवढं काही अर्जंट नाही वाटलं तर बघूया मग, असे तुम्हाला होम टूर देईल मी आणि नंतर एखाद्या वेळेस करूया परत आपण, तो काही प्रश्न नाही. पण सध्या तरी मी म्हणजे वाट बघते, कारण 50-50 आहे, हो नाही असं चाललं आहे आमचं, पण जे काही फायनल होईल ते पण मग मी त्यानंतर तुम्हाला होम टूर देईल. तर थोडं वेट करावं लागेल त्याबद्दल <laughs> सॉरी, पण आणू, नक्की आणू होम टूर.
आणि रात्री झोपायला खूप जास्त लेट झालं होतं, कारण घरातलं सगळं आवरल्यानंतर तूप वगैरे ते बनवलं होतं. त्यानंतर परत एकदा किचन आणि गॅस स्टोव वगैरे असं क्लीन करावं लागलं. मग एडिटिंगला मला जास्त वेळ लागला होता खरं तर. मग झोपायला उशीर झाला म्हणून मग पर्यायाने उठायलाही उशीर झाला. आणि आज आठवड्यातला पहिला दिवस, तर आधीसाठी टिफिनमध्ये मला खूप धावपळ झाली होती, म्हणजे वेळ कमी होता, तर कमी वेळेत काय करावं म्हणून मग मी ह्या गोडपुऱ्या बनवायला घेतल्या गुळाच्या.
तर गुळाचा पाक बनवला होता. पाक म्हणजे पाणी खालीच, आणि त्यात मी कणिक मळून घेतली होती आणि ह्या पुऱ्या त्याच्यासाठी मी बनवते. नंतर लक्षात आलं की पुऱ्या फक्त तो तुपासोबत तर खात नाही, तूप खात नाही आणि चटणी त्याला फारशी गोड पुऱ्यांसोबत आवडत नाही. मग सुकी पुरी खायला तो हो म्हणत होता, पण ते मला योग्य वाटत नव्हतं, म्हणून मग मी साबुदाणाही भिजत घातला होता नाश्त्यासाठी, तर तोही थोडासा परतवला होता त्याला टिफिनमध्ये सोबत देण्यासाठी. म्हणजे पुऱ्या जर त्याने शॉर्ट ब्रेकला खाल्ल्या तर साबुदाणे तो लंचला खाऊ शकतो लाँग ब्रेकला. तर त्या हिशोबाने मग मी पुऱ्याही बनवल्या आणि थोडंसं त्याला साबुदाणाही परतवून दिला होता. आणि ह्या ज्या पुऱ्या मी बनवते तर ह्या अहोंनाही खूप आवडतात, चटणीसोबत किंवा मग तूप सोबत, तर मलाही आवडतात. मग म्हटलं नाश्त्यालाही दुसरं काही बनवायचं काही टेन्शन राहणार नाही, म्हणून मी हेच नाश्त्यासाठी बनवून घेतलं होतं. आणि टिफिनमधला साबुदाणा हा गार होतो मम्मी असं आधीचं म्हणणं होतं, तर म्हणून मग मी त्याला घरी थोडा एक्स्ट्रा बनवला आणि घरी नाश्त्याला साबुदाणा दिला होता आणि सोबतही थोडा दिला होता. त्याला म्हटलं तुला खावंसं वाटलं तर खा, नाहीतर मग तुझ्यासोबत ह्या पुऱ्या तर दिलेल्याच आहेत. तर इथे आता साबुदाणा परतून घेते मी त्याच्यासाठी. आणि दूध वगैरे झालं होतं त्याचं, आणि आधी आता काही आंघोळ वगैरे त्याचा त्याचा आवरत होता. आणि 2-3 दिवसांपासून एक लिक्विड बनवलं होतं झाडांना घालायचं, तर तेही अर्ध्या झाडांना घालून तसंच पडलं होतं, तर तेही आता घालून घ्यायचं होतं. ते बकेटमध्ये तसंच पडलेलं होतं. आणि ज्यांनी कोणी चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि जे कोणी पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक देखील करा आणि तुमच्या काही सजेशन असतील तर त्या मला कमेंटद्वारे कळवा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.